अहो, माती टाकताय तुम्ही, माती घालताय खड्ड्यात.
कुठल्या लोकांनी आमच्या लोकांना कशाला चितवताय हो? कशाला चितवताय तुम्ही?
तो खड्डा आहे का? तो खड्डा आहे का? खड्डा आहे तो तलाव आहे ते. एवढ्या मोठ्या तलावात तुम्ही माती टाकताय.
बघा, हे तरळ्या बिरल्या त्या भागामध्ये हे लोक राहतात, जाऊ शकतात का हे लोक तिकडे?
हे तिथे स्थानिक आहे.
वैभववाडी रेल्वे स्टेशन जवळचा जो खड्डा आहे तो केवढा मोठा आहे.
लोक शिवाय आम्हाला घालताय तो. आणि गटार तुम्ही व्यवस्थित, तुम्ही दर महिन्या दर वर्षीचा आम्ही सगळ्यांची भूमिका आहे, ते गटर स्वच्छ करा व्यवस्थित. आता पाणी जाणार कसं तुम्ही सांगा मला.
हा रस्ता बाजून मारता बरं.
लॉजिक आहे?
तो आपण.
तुम्ही सांगा, तुम्ही कशाला काम करता काय तुम्ही विचार. मग काय करणार तुमच्या वरिष्ठ? मग घाबरणार काय आम्हाला स्टाफ भेटत नाही. अरे मग आम्ही कोणाला सांगायचं? आता जेवढं बोलतो तेवढं करा. एकदम ते असं एकदम काय असं सारखा चेहरा म्हणून आम्हाला काय विषय नाही. तुम्हाला आता एवढं मदत करणारे लोक आहेत ना, तुम्ही आता कुठे जाऊ नका दुसरीकडे, बसून आमच्यावर आणि पहिले एक जेसीबी खालती हे करा.